खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे? आधी आपण वैशिष्ट्ये बघूया, त्याच्यानंतर पर्यायांकडे जाऊया. ही एक ध्वन्यात्मक लिपी आहे व त्यामुळे इतर लिप्यांपेक्षा अधिक वैज्ञानिक आहे. देवनागरी लिपी ही अबुगिडा लेखन पद्धतीत मोडते. देवनागरी लिपीला बाळबोध लिपी म्हणतात. या लिपीत एक चिन्ह, एक ध्वनी, एक लिपी चिन्ह तसेच उच्चारण लेखनासाठी एकरूपता आहे. देवनागरी लिपी ही परिपूर्ण लिपी आहे. तर देवनागरी लिपीचा उगम हा ब्राह्मी लिपीपासून झालेला आहे. आता आपण पर्याय बघूया. वर्णमालिकेचे वैज्ञानिक वर्गीकरण बरोबर, एक ध्वनी एक लिपी चिन्ह बरोबर, एक चिन्ह एक ध्वनी बरोबर. या लिपीत एक चिन्ह एक ध्वनी एक लिपी चिन्ह. उच्चारण लेखनासाठी एकरूपता. तर सर्व पर्याय बरोबर आहेत. तर पर्याय क्रमांक 2 ह्याचं उत्तर आहे. येस, पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे.